Bhusawal तालुका शालेय मुलांच्या फुटबॉल स्पर्धेचा समारोप. ताप्ती पब्लिक स्कूल विजयी तर सेंट अलॉयसिस हायस्कूल उपविजयी. भुसावळ महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालय व जळगाव जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या मान्यतेने व पंचायत समिती शिक्षण विभाग व तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच बियाणी मिलिटरी स्कूलद्वारा आयोजित शालेय सतरा वर्षाआतील मुलांच्या फुटबॉल स्पर्धा बियाणी मिलिटरी स्कूलच्या मैदानावर उत्साहात संपन्न झाल्या. यात ताप्ती पब्लिक स्कूल विजयी तर सेंट अलॉयसिस हायस्कूल उपविजयी ठरले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार संजय सावकारे होते. स्पर्धेचे उद्घाटन श्रीफळ व क्रीडांगण पूजन रोनक बियाणी यांनी केले. या प्रसंगी क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप साखरे, तांत्रिक समिती सदस्य मेघश्याम शिंदे, आर आर धनगर, हिम्मत पाटील यांच्यासह तालुक्यातील क्रीडा शिक्षक व खेळाडू प्रशिक्षक उपस्थित होते. भुसावळ तालुक्यातील नऊ शाळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. आमदार संजय सावकारे यांच्या हस्ते नाणेफेक करण्यात आले. त्यांनी दोन्ही संघांना व त्यांच्या कोच व कर्णधारांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तसेच जिंकणाऱ्या संघाने जिल्हा व राज्य क्रीडा स्पर्धेतही विजयी होऊन भुसावळ तालुक्याचे नाव मोठे करावे अशा शुभेच्छा दिल्या. या सामन्यात पेनल्टी शूटमध्ये चार तीनने ताप्ती पब्लिक स्कूलचा संघ विजयी झाला. पंच म्हणून अनस शेख, रेहान शेख, सादिक शेख, आयान शेख, अलेस्टर सिमोन्स, तोसिफ कुरेशी, हिम्मत पाटील यांनी काम पाहिले. स्पर्धेत तांत्रिक सदस्य म्हणून समन्वय डॉक्टर प्रदीप साखरे, तांत्रिक सदस्य मेघश्याम शिंदे यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन मेघश्याम शिंदे यांनी केले. स्पर्धेसाठी अर्जुन सनस, याकूब शेख, नम्रता गुरव, आयुब शेख यांच्यासह बियाणी मिलिटरी स्कूलचे सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. बघत रहा एम एच नाईन्टीन न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोहेद सय्यद, मी भुसावळ प्रतिनिधी माधुरी ढोले, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
तालुकास्तरीय फुटबॉल स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. दोन्ही संघ सेंट अलायसेस आणि ताप्ती स्कूल या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये दाखल झालेले आहेत. दोन्ही संघांना शुभेच्छा देण्यासाठी भुसावळ शहराचे लाडके आमदार आदरणीय संजीव सरजी सावकारे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे संपूर्ण शासन आणि बियाणी पब्लिक स्कूल यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आणि तुम्हाला स- सर एक दोन शब्द मिनिटामध्ये तुम्हाला मा- मार्गदर्शन करतील.
नो मार्गदर्शन, मला काय फुटबॉल खेळता येत नाही, तुम्ही खेळा. और both the teams.
नाही आले sir.
Central coach, captain from this team,
Captain.
your captain. आजो आजो, क्या नाम है आपका? What's your name? Atharva Tiwari. And yourself?
Ayan Pathan.
Ayan Pathan. Regular practice करते हैं आप लोग? हाँ। कहाँ पर? स्कूल में करते हो? फिर रेलवे ग्राउंड में करता हो पक्का? स्कूल में करते।
आता झालं सुरू, आता सुरू. बाहेरच्या मुलांना नाही.